हॅलो फ्रेंड्स, कशा तुम्ही सगळेजण? I hope की तुम्ही सगळेजण खूप मस्त आणि तंदुरुस्त असणार. तर मी आहो सध्या कोकण भागामध्ये, हे पाहू शकता तुम्ही. आणि आम्ही जात आहो एका कामासाठी, ते म्हणजे गोव्याला. गोव्याला आम्हाला एक खूप मस्त असं काम आलेलं आहे. त्या कामानिमित्त आम्ही आता इथं जाणार आहोत. आणि इथे ट्रेन थांबलेली आहे आणि ट्रेन ज्या ठिकाणी थांबलेली आहे खूप छान असं वातावरण आहे आणि मस्त असं पाणीसुद्धा येऊन राहिलं. आता पाणी पण सुरू झालेलं आहे आणि ढगाळ वातावरण आहे. पूर्ण कोकणातला भाग तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, खूप सुंदर राहते आणि खूप निसर्गाने भरलेला एकदम ग्रीन ग्रीन पार्क आहे. बिलकुल पूर्ण हिरवं हिरवं वातावरण आहे. आणि आता इथं ट्रेन थांबलेली आहे. इथे एक दोन मिनटं ट्रेन थांबते, नंतर इथून रवाना होऊन जाते. चला, इकडे गावनोली बाई आतमध्ये बसलेली आहे, तुम्हाला दाखवतो मी.
त्या त्यावेळेस किती गडबड होती कार्यक्रमात.
हे पाय इकडे बसलेली आहे, एकटी एकटी फोनवर बोलत राहते.
आहे.
का व हो गो तू हिचं अगो तुगो चालू राहते हिचं.
अं, अगं नाही, ते जेवले, ते जेवणी संपले.
चला आपण आपण आता पाहणार आहोत. हा हा हे मस्त ट्रॅक, क्या बात आहे, काय वातावरण आहे, वा पहाड, वा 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 वा, खूप मस्त वाटते अशा वातावरणामध्ये. तुम्ही सगळ्यांनी एन्जॉय केलाच असेल, ह्या वातावरणाचा आनंद घेतलाच असेल. चल तर तर मित्रांनो, चला आता आपण जाऊ आता पुढच्या स्टॉपला. मी तिथं गेल्यानंतर तुम्हाला पूर्ण अपडेट देणार. तोपर्यंत बाय बाय.
आहे ना, मला वाटतं लोणावळाचा काहीतरी रोड आहे ना, आठवतं तुम्हाला, आपण दाखवला होता.
तर मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही, खूप मस्त असं सीन सिनरिटी वातावरण आहे.
सीन सिनेरिटी वातावरण आहे,
तिथे सबराच्या हातात गेलीच नाही का होती वाले?
सीन सिनेरिटी वातावरण आहे म्हणजे
बस सीन आहे, चांगली सिनॅरिटी आहे आणि त्या त्या दोन्ही गोष्टीला पकडून चांगलं वातावरण आहे.
अंग अंग अंग.
माय हे बाईकनी लय हलगी बाजी आहे, तिला कन्ना द्यावं लागते. हे काही इकडं सन्नावते, हवा आली तर जास्त
दिवाण खावटी, दिवाण खावटी.
दिमाग तू म्हणजे त्याचा म्हणणं अर्थ आला दिमाग कोणीच नाही राही, जब आपण गुजरते तर सब भाग जाते.
हे पण ना स्टेशनवर कोणीच नाही आहे. भूत यायला ना, भूत, भागो भागो, भूत आहे, भागो भागो.
हम्म. बाकी किती छान असं वातावरण आहे, वाव
वाव. येस.
मी तुमचा फॉलोअर, मी, माझी बायको आणि माझी पोरगी सगळे फॉलोअर्स आहेत.
क्या बात आहे. आणि तुमचं हे प्रेम पाहून आम्हाला खूप छान वाटलं.
Thank you.
हे बिझनेसमध्ये काही कमी नाही आहे.
शंभर टक्के.
हां, आणि खूप छान वाटते. आपले मराठी माणसं पण बिझनेसच्या म्हणजे एकदम चिकाटीनं मागं लागतात.
आता सगळेच
मागायला
हां.
झालं, सगळे झाले बिझनेसमध्ये आता. मराठी
हम्म.
पाहिजे नाही आहे.
माणूस मागे नाही आहे.
नाही, खरी गोष्ट आहे.
आपण बिझनेसमॅन आहे.
यस.
Four hundred.
<clears throat> तर मित्रांनो, गाडी आता एक जवळपास दोन तीन घंट्यामध्ये पोहोचणारच आता. तर पाहू शकता, खूपच खरोखर खूप छान असं वातावरण आहे. ज्यांनी पण ह्या साईडनं प्रवास केला असेल त्यांना खरोखर ह्या गोष्टीचा आनंद घेतला असेल आणि ज्यांनी नाही केला असेल तर मी ते त्यांना हेच म्हणेन की एकदा तरी ट्रेनने ह्या साईडनं तरी प्रवास नक्कीच करा, म्हणजे तुम्हाला खूप छान वातावरणाचा मजा घेता येणार. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ह्या एक खूप मोठा बोगदा आहे. याच्या आतमध्ये ट्रेन थांबलेली आहे. तुम्ही पाहू शकता खूप अंधार आहे, तरी पण मी तुम्हाला जितकं होतं तितकं दाखवण्याचा प्रयत्न करतो. मी एक काम करतो, बाहेरून कव्हर करण्याचा प्रयत्न करतो. हे पाहू शकता तुम्ही, हा पूर्ण बोगदा आहे आणि हे पूर्ण आतमधून पूर्ण गोटेच गोटे आहे. हे कोकण भागातून ज्या ट्रेन जातात ते पूर्ण असं जंगल पट्टा आणि सगळा आणि मोठमोठे जास्त लंबे बोगदे जे राहतात ते इथूनच आहे. हे पहा, लोक खाली उतरून राहिले आणि हे पाहत आहे की इथं काय आहे. ट्रेन थांबलेली आहे आतमध्येच. तर मित्रांनो, इथे बोके स्टेशनवर आहे की नाही, भोके भोके स्टेशनवर इथं गाडी थांबलेली आहे. आणि इथे पाहू शकता, इकडे मस्त लोक उतरून मस्त फोटो काढून राहिले, कोणी बसले वाट पाहून राहिले. एक साईडनं एक बहुतेक समोरून गाडी येते, तिला साईड द्यासाठी थांबलेली आहे. तर इकडे एक गाऊनवाली बाई झोपलीच आहे मस्त, काही उठायचं नाव नाही. म्हणे की बा आपण गेल्यावर असं करू तसं करू, हे काम आहेत हे काम आहे, आणि स्वतःच झोपली मस्त. हे पहा तुम्ही कशी झोपली. गाडीतल्या जेवढ्याही गाड्या आहे सगळ्या गाड्या तिनं, जेवढ्या गाड्या आहे की गाडीतले जेवढे चादरं आहे सगळ्या चादरं तिनं अंगावर घेऊन घेतलेलं आहे. हे पाहू शकता. मग झोपायला एक नंबर वस्ताद आहे. झोपाच्या बाबतीत तर म्हणजे ते दहा लोकांसोबत भांडणं करून टाकणार, एवढे खतरनाक आहे झोपाच्या बाबतीत. तर इथे आम्ही आता बोके स्टेशनला थांबलेली आहे गाडी, कोकण रेल्वे.
इकडे मस्त आता ऊन पण आलेली आहे, मस्त वातावरण आहे, असं वातावरण आहे. आणि झोपाळू माणूस बाजूला झोपलेलाच आहे बाई. पूर्ण मजा म्हणजे पूर्ण ट्रॅकची मजा तर रश्मी मॅडमच घेऊन राहिली. उंचीवर आहे हे, कमीत कमी आम्ही एकशे पाच point seventy seventy three metre उंचीवर आहो.
हो तुम्ही मस्त तुम्हाला
हां, आणि हे पाहू शकता तुम्ही, हे बोगदे लागलेले आहे आणि इतके बोगदे आहे इथं, कमीत कमी दोन दोन किलोमीटर नंतर आहे की नाही खूप लांब लांब असे बोगदे आहे. आणि तुम्ही पाहू शकता हे इतकं अंधारकीट झालेलं आहे की समोर एक गाऊनवाली बाई आहे, हे सुद्धा मला दिसून नाही राहिली.
आणि
आणि ते मोबाईल मोबाईल इतकी ऊन आहे आणि इतकं पाणीसुद्धा आहे, म्हणजे दोन्ही पण सगळं मिक्सअप चालू आहे इथे.
एवढी गोरी असून
आणि दोन्ही साईडनं पूर्ण अंधार आहे. इकडनं पण तुम्ही पाहू शकता आणि इकडनं पण पाहू शकता. तर हा इतका लांब बोगदा आहे, याच्यामध्ये लाईटसुद्धा नाही आहे आणि गोटे जे गोट्याचा बोगदा असल्यामुळे ते पूर्ण पाणी झिरक झिरकत आहे याच्यातून. आणि काय म्हणू आपण त्याला, आता हे गाऊनवाली भाऊ गाऊनवाली बाई आहे किंवा समोर आहे, ते मोबाईल ऑपरेट करत आहे, तरी पण तिचं तोंड नाही दिसत आहे.
झिरकत आहे, झिरकत आहे.
म्हणजे विचार करा किती दाट अंधार आहे इतकी.
हे गोरी आहे तरी दिसत नाही म्हणा. मी तर दिसतच नाही म्हणा, मी तर काळाचा
हे पाहू शकतो, मी प्रयत्न करतो दाखवण्याचा पण तरी आता दिसली बाबा.
आता.
म्हणजे निसर्ग
आणि मी तर एवढा काळा हा, मी तर दिसतच नाही, पण तरी मी दिसून नसू राहिलो.
हे जे जे काही बोलले नाही त्या गोष्टीवर लक्ष नका देऊ. आणि आपण हा सीन पाहू.
इथं बोलायचं नाही.
अरे बापरे, काय खतरनाक सीन.
अरे अरे अरे,
अरे बा, हे पाय हे पाय पाय हे पाय, हे खालून हे झरणे.
ओव्हर ऍक्टिंगचा खजाना आहे.
अरे रे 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 रे, काय वातावरण आहे, क्या बात आहे.
क्या बात है.
हे बा रश्मी, आता इमॅजिन कर त्या त्याच्यावर पूर्ण पक्षी बसले व्हाईटवाले आणि फटकन उडले सगळे, किती मस्त वाटणार ते.
हो ना, हो होते ना खूप एक मस्त पैकी एका चौकच.
काय बोलायचं आहे तुला, होते ना मस्तपैकी. काय
हा पाहता, हा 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 आम्ही आलो टनल मध्ये.
हा पूर्ण आलेला आहे बोगदा आणि काही दिसून राहिलं, पूर्ण मंगांच्या आणि पूर्ण अंधार किट झाला.
ओ my God, टनल पा, टनल टनल आला, टनल आला, टनल आला,
आणि आला आणि हा लय मोठा आहे, याच्यापेक्षा अजून बोगदा आहे, याच्या अंदर लाईट पण नाही आहे आणि काहीच नाही आहे.
टनल.
याच्या अंदर जर माणूस एखादा थांबला गिमला का त्याला हेच समजून नाही की मी राईटनं जाऊ की लेफ्टनं जाऊ. एवढा भयानक अंधार किट आहे. आणि त्याच्या मन त्याच्यामध्ये ते पाणी झिरपत आहे ते गोट्यातून.
झिरपत राहते हे पाहिजे, दिसतच नाही.
मग अहो तूच कोणती दिसून राहिली मला, मी तर त्या इकडे कॅमेरा घेऊ ना, तू तरी गोरी आहे, माया तर ठीक आहे, मी काळा होतो.
ए नाही हो, दात दिसले तुमचे.
हम्म. अहो तर तुझे दातही नाही दिसत, त्याचं काय?
माझे दात काळे आहे ना म्हणून.
कोयशानं दाता घासत असता का तू?
नाही हो, कोयशे मी विकत नसतो, कारण घरातच कोयशे भरले, मी कोयशे विकून काय करू?
मग अच्छा, बापरे, हा बोगदा लय मोठा आहे, मला कव्हर करायला थोडा वेळ लागत आहे. तरी पण तुम्ही माहिती आहे काय बनून राहा आणि काय म्हणू आपण त्याला, प्रयत्न करतो की लवकरात लवकर मी तुम्हाला आणखी उजीड येणार आहे. उजीड आल्यानंतर पूर्ण चांगला सीन दाखवण्याचा प्रयत्न करतो. <clears throat> तर मित्रांनो, आता आम्ही जवळपास पोहोचण्यात आलेलो आहोत. तर त्या पहिले हा सीन पहा, खूप छान आहे आणि मस्त ऊन पण पडलेली आहे इथे.
गेला.
आणि इथे का नाही दहा मिनटात ऊन येऊन जाते, दहा मिनटात पाणी येते, दहा मिनटात थंड वातावरण होऊन जाते. मला असं वाटतं यालाच कोकण म्हणते, कोकण भाग आहे ना. तर चला आता आम्ही थोड्या वेळात बस पोहोचणारच आहोत आणि पोहोचल्यानंतर तिथे आता कुठे जाणार ते पण तुम्हाला सांगणार आहोत. तर मित्रांनो, बघता बघता दिवस होता, पूर्ण रात्र झालेली आहे. बस आता एक दहा पंधरा मिनटामध्ये आमचा स्टॉप येणार आहे आणि आम्हाला कोणीतरी घ्यायला पण आलेलं आहे तिथे, आमचा वेट करत आहे. हे गाऊनवाली बाईची झोपही झाली.
जो अरे खूप असं रात्री रात्री दहा वाजतापासून झोपलेलो आम्ही, बस त्याच्यात बसलेलो कायच्यात रेल्वेत.
काही अरे नाही, बम झोपली तू. नाही नाही, रिक्षामध्ये बसलो होतो आम्ही.
आमची
काय म्हणजे कायच्यात बसलो म्हणजे ते कायच्यात बसले ते पण माहीत नाही.
आमची रेल्वे सहा पाच साडेपाच घंटे लेट झाले, पाच साडेपाच घंटे ऑलरेडी लेट झाली आहे एवढी.
म्हणजे विचार करा, एवढी झोप लागली या बाईले. आणि तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो, हे एवढी खतरनाक झोपते, एवढी घोरली एवढी घोरली की ह्या इच्छे सगळं झोप उठून पाहिले. पहा इथे खाली आहे, हे खाली आहे, हे खाली आहे, हे पूर्ण पूर्ण फक्त इथं आम्ही दोघंच आहोत. तर तिकडे पहा, तिकडे पूर्ण खाली आहे, इकडे खाली आहे. मग तुम्हाला वाटते मजा, लय लय खतरनाक पाहिजे हे पहा कशी पाहिजे. तर चला असो, आता एक दहा पंधरा मिनिटामध्ये आमचा स्टॉप येणार आहे आणि स्टॉप आल्यानंतर मग आता कुठे पुढे कुठे जाणार ते तुम्हाला सांगतो. चालेल, चला.
तर चला आम्ही कोणतं कोणतं प्लॅटफॉर्म आहे, तिथीन
तीन तीन हा
तिथीन आहे तिथीन आहे ते काहीतरी आहे, तिथं आम्हाला पिकअप करायला येणार आहे आणि आम्हाला हॉटेलमध्ये नेणार आहे. तर आम्ही आता बस वाट पाहतो प्लॅटफॉर्मची. आलेला आहे ते प्लॅटफॉर्म आलेला आहे तिथून, फक्त आता उतरायसाठी पाहून राहिलो आणि आता जाऊ, मग तुम्हाला सांगते कोणत्या हॉटेलमध्ये आलो, काय आलो, कसं आहे, काय आहे. चला चला तर आम्ही आलो आता आमच्या थिवी. हा चला दादा बाय.
हो चला
स्टेशनवर आलो आम्ही, थिवी स्टेशनवर. स्टेशन पण खूप छान आहे आणि आम्ही आता पोहोचलो गोव्याला आणि आता पाहू आता काय होणार आहे काय नाही. अमरावती आले. चला आता आम्हाला पिकअप करायला येणार आहे. आम्हाला पिकअप करायला कार आलेली आहे, आता आम्ही बसणार आहे. तुझा सामान वगैरे ठेवून देतात ते. आता आम्ही निघतो हॉटेलमध्ये. चला.
हे जाताना हे.
चला, आम्ही आलो आता D Falcon Goa beach restaurant resort, sorry.
का नाम, मोबाइल नंबर और एड्रेस.
चला, आम्ही आलो आता हॉटेलवर. आता आम्ही जातो आमच्या रूममध्ये. हे सोबत आहे, कोण आहे काय नाही, सोबतच राहतील.